महाशिवरात्री दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस असा योगायोग तीन दशकात दोन तीन वेळा येतो. शिवाच्या प्रसन्नतेसाठी राशीनुसार पूजा करा. आठ मार्च रोजी फाल्गुन कृष्ण त्रयोदशीला शिवयोगातील ग्रह आणि सर्वार्थ सिद्धी योगाच्या शुभ संयोगाने महाशिवरात्री उत्सव साजरा होणार आहे. पंचांग आणि धर्मशास्त्रीय मान्यतेच्या गणनेनुसार ह्या प्रकारचा योग, संयोग आणि ग्रहस्थिती तीनशे वर्षात महाशिवरात्रीला फक्त एक किंवा दोनदा येते. ह्या दुर्लभ योगामध्ये भगवान शंकराची उपासना लवकर फल देणारी मानली जाते. ज्योतिषांच्या मते योग, नक्षत्र आणि ग्रहांच्या या स्थितीत भक्तांनी त्यांच्या राशीनुसार पूजा केली तर त्यांना लवकरच यश मिळते. शिवाचा आशीर्वाद मिळवण्याचा विशेष दिवस. वर्षभरात येणाऱ्या बारा शिवरात्रीपैकी ही महाशिवरात्री आहे. म्हणजेच फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला येणारी ही शिवरात्री महाशिवरात्रीच्या वर्गात येते. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा करावी. यामध्ये पंचामृत अभिषेक, षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा, अष्टाध्यायी रुद्र, लघुरुद्र, महारुद्र इत्यादीद्वारे भगवान शिवाला प्रसन्न करता येते. साधना, उपासना दृष्टी शिवरात्री विशेष. महाशिवरात्रीला व्रत पाळावे आणि दिवसभर भगवान शिवाचा बीज मंत्र, एकाक्षी मंत्र किंवा वैदिक मंत्राचा मानसिक जप करावा. भगवान शंकराची त्यांच्या प्रगट रूपात अभिषेक करून पूजा करावी. ह्याशिवाय फुलांची पूजा करावी. शिवसहस्त्रनामावली स्तोत्राचे पठण करून पुष्पार्चन, धनाचरण, रुद्राक्ष अर्चन इत्यादी करावेत. ह्यामुळे भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद मिळतो. शारीरिक व्याधी व दोष दूर होतात. उत्तम आरोग्य प्राप्त होते व दीर्घ आयुष्य प्राप्त होते. राशीनुसार अशा प्रकारे पूजा करा. मेष, रक्तचंदनाचा त्रिपुंड लावा. लाल कनेरचे फूल अर्पण करा आणि शिवाष्टकाचे पठण करा. वृषभ राशी, पांढऱ्या चंदनाचा त्रिपुंड लावा आणि शुभ्र सुवासिक फुले अर्पण करा आणि रुद्राष्टकाचे पठण करा. मिथुन राशी, भस्माचा त्रिपुंड लावा आणि सात पांढरी फुले अर्पण करा आणि शिवस्तोत्राचे पठण करा. कर्क राशी, पांढऱ्या चंदनाचा त्रिपुंड लावा आणि शिवसहस्त्रनामावलीचा पाठ करा. सिंह राशी, पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावा आणि शिवमहिमा स्तोत्राचा पाठ करा.
कन्या राशी, अबीरचा त्रिपुंड लावा आणि शिवचालिसाचा पाठ करा. तूळ राशी, पांढऱ्या चंदनाचा त्रिपुंड लावा, सात सुवासिक पांढरी फुले अर्पण करा आणि अष्टोत्तर शतनामावलीचा पाठ करावा. वृश्चिक राशी, लाल चंदनाचा त्रिपुंड लावा, लाल कनेरची सात फुले अर्पण करा आणि शिवाष्टक पाठ करा. धनुराशी, पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावा, पिवळे फुले अर्पण करा आणि महामृत्युंजय स्तोत्राचे पठण करा. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांनी भस्माचा त्रिपुंड लावावा, अपराजिताची फुले अर्पण करावीत आणि महामृत्युंजय कवच पाठ करावेत. मीन राशी, पिवळ्या चंदनाचा त्रिपुंड लावा, पिवळे फुले अर्पण करा आणि बारा अचूक शिवकवच पाठ करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.